Khadki भागातील राष्ट्रीय महामार्गाच्या मधोमध असलेला इलेक्ट्रिक पोल अपघाताला निमंत्रण देतोय, कारण इलेक्ट्रिकचा खांब रस्त्याच्या मधोमध आहे, तो बाजूला न करताच रस्ता बांधण्यात आलाय. रस्त्याच्या मधोमध असलेला हा इलेक्ट्रिक खांब यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, सोबतच या ठिकाणी अपघाताचाही धोका आहे. त्यामुळे प्रशासन आता एखादा अपघात होण्याची वाट पाहतंय का असा सवाल नागरिक करतायत. थेट घटनास्थळावरून ही दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतात आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी.
रस्त्याच्या मधोमध असलेला एक इलेक्ट्रिक पोल सध्या अकोलेकरांचं चांगलंच लक्ष वेधतंय. आपण सध्या आहो अकोल्याच्या एका रस्त्यामध्ये रस्त्यावर आहोत. हा रस्त्यावर पाहू शकता आपण थेट एक रस्त्याच्या मधोमध एक इलेक्ट्रिक पोल आहे. हा इलेक्ट्रिक पोल कुठेतरी अपघाताला कारणीभूत ठरू शकतोय. अं, विशेष म्हणजे हा जो रस्ता आहे हा खडकी भागातून थेट अं, राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा सर्व्हिस रस्ता आहे. हा जो स- आपण पाहू शकता राष्ट्रीय महामार्ग आहे. हा राष्ट्रीय मार्ग थेट मु- मुंबई, नागपूर असा या जोडणारा हा प्रमुख शहरांना जोडणारा हा महामार्ग आहे. याच र- महामार्गावरून खाली उतरण्यासाठी आणि या महामार्गावर परत चढण्यासाठी अ, जो हा अ, सर्व्हिस रस्ता आहे, या रस्त्याच्या मधोमध अगदी इलेक्ट्रिक पोल आहे. हा इलेक्ट्रिक पोल हटवण्यात यावा, जेणेकरून पुढील अ, कुठली दुर्घटना घडू नये अशी मागणी आता वाहनधारकांकडून होत आहे. मात्र या- असं असताना आपण जर पाहिलं तर या रस्ते या सर्व्हिस रस्त्यावर दोन इलेक्ट्रिक पोल इथं म- रस्त्याच्या मधोमध आहे. त्यामुळे कुठेतरी बा आता तातडीनं संबंधित विभागानं हा इलेक्ट्रिक पोल हटवावा आणि क- अर्थातच काढण्यात यावा अशी मागणी आता अकोलेकरांनी रेटून धरली. Akshay Gawali, Saam T V news, Akola.